आता बघ
तू तिला ए
ए
बघ
तिला काय दोन चार ए गप. मग मी फक्त असं
थांबा,
बघ
केलं,
त्याला हात नको लावूस, त्याला हात नको
हा बघ.
मी फक्त असं केलंय, चल चल, मी फक्त असं केलंय.
लावूस, तू नालायक बाई आहेस.
किती खोटा आळ घालतो माझ्यावर त्यो, किती खोटा आळ घालतोय, किती खोटा आळ घालतोय.
त्याला हात नाही लावायचा, त्याला हात नाही लावायचा.
तू परत परत अंगावर येत आहे मग
हा?
हा चल.
नीट आहे. कुठं?
ती म्हणती की अं, खरं खोटं तुझं नवऱ्याचा आणि आपल्या दोघांचा प्लॅन आहे.
हम्म.
थांबे लावू दे. आपल्या दोघांचा प्लॅन आहे की आपण अं, दोघं तिला म्हणलो नाही का, तिच्या म्हणजे आळ खोटं घ्यायला लागलो, भांडण करायला लागलो तिला मुद्दामून, असं तिचा आरोप आहे.
हम्म.
म्हणती मग तुझं नाव इथं काही येत नाही असं ती म्हणती.
हा, हा.
तर तू चल आणि खरं खोटं कर, जे काय आहे ना ते तारे सांगितले, ते काय बोलली काय नाही ना मला तिथं सांगायचं त्यासमोर, ते तू बोल, मला इथं सांगा नाहीस ना, त्यासमोर तू बोलायचं, कारण ते आपल्याला खोटं ठरवायला लागली आणि तू पण त्याच लायकीचा आहेस. तर चल तिथं, तू काय करून तू चल,
तू पण चल मग.
मी येणारच ना, चल.
चल, मी काय घाबरतो काय?
हम्म.
जे खरं आहे ते बोलणार मी. चल.
हा घाबरायचं नाही, नाही तुझं पण लय हो, चल. खरं खोटं केल्याशिवाय होणार नाही.
हम्म, चल.
ती म्हणती नवऱ्याला घेऊन ये तुझ्या, का आता ते तिथं लपून बसलाय, चल.
हम्म, चल.
आपल्या माझ्या माणसाने माझं म्हणणं आहे की लोकांना हात नाही पसरावा
हम्म. चल सुदर्शी ये. आता खरं खोटं आहे ना ते करू.
कधीतरी माझ्या माणसाने मदत करायचा.
आवाज आहे बाहेर वाटतं.
आता बोल मी काय, तू काय बोलली होती ती?
आणि सांग आता, सांग.
तू काल काय इकडे ये असं, तू काल काय म्हणला होता
इकडं इकडे इथं इथं थांब, म्हणजे मला पण व्हिडिओ नीट क्लिअर आले पाहिजे
काय?
बाई?
ना.
तू काल काय म्हणला सुद्या? तू परत चावी घ्यायला आलता, चावी घ्यायला आला हा बरोबर.
हा हा.
आणि मग तू काय म्हणला की चावी आहे का? तर मी म्हणलं चावी नाही, मग मी गेली चावी माझ्याकडे नाही दिली. तर तू काय म्हणलं नंतर की मी काय म्हणलं सुद्धा तिला समजून सांग, ऐक तिला काय म्हणलं सुद्धा समजून सांग रे, असं तू म्हणलं का नाही?
मी
सुद्धा म्हणलं तिला समजून सांग, तिला मला उलट बोलती, लय काय काय बोलते असं तसं, तिला थोडं सांग, त्याच्यावर तुला काय वाईट बोलले असं तू म्हणलं का नाही?
हम्म. पण तू काय बोलली, तुझ्या नवऱ्याची हिंमत होत नाही आता यायची, तर तू मला ते वाईट वाटलं.
मग ती मला किती बोलायला लागली, अय तू किती
मग मी असं काही केलंच नाही ना.
हा तू तू काय म्हणलीस, तू तू काय म्हणली की तुझा नवरा आता काय ना तुमच्या दोघांचा प्लॅ प्लॅनिंग झाला असं म्हणून त्याला आणलंय ना.
मला किती मला चार बोलायला लागली, किती चार चारा बोललीस तुम्हाला? इथं ये, इथं ये, माहिती
कशाची प्लॅनिंग केली आम्ही?
कशाचं प्लॅनिंग आणि कशाचं काय, कशाचं
सर. हा प्लॅनिंग
प्लॅनिंग कशाची
प्लॅनिंग?
नाही, प्लॅनिंग नाही, प्लॅनिंग हो.
केली आम्ही?
मग बरोबर नंतर तू काय म्हणतो की मी ब- ती ती मला मला लागली, तू माझ्या नवऱ्याला काहीतरी हुडकून दिलंस, हुडकून दिलं किती मग असं असतंय.
बरं बरं ते जाऊ दे.
तुला मी असंच म्हणलं सुद्धा की माझ्या काय चूक नाहीये.
भडकून दिलं काय? तू आता मला काय, मला भांडणं लावायची नाही तुमच्या दोघीच्या मध्ये. तू बोलली मला तिला नीट
हा तू बरोबर आहे, मी तुला मत
हा
समजून सांग.
धरत नाही.
त्या दिवशी काय बोलली ते सांग. आणि तुम्हाला इथं तिथे येऊन बरोबर करायला भांडण लागला, त्या दिवशी काय झालं
मी इथं
मी
बोलणं?
आलो, मला ही बोलली की तिला समजून सांग नाही का, असं भांड थोडस तिला असं तसं.
हा हा मग ते काय पण म्हणन, ते काय पण बोलन, भांड म्हणन, उद्या मार म्हणन, मारून टाक म्हणन, तू काय तसंच करणार का?
हा बस, तिला समजून सांग बोलली बस.
तुला काय एवढी अक्कल नाही? हा
तिने फक्त चांगलं सांगितलं असेल ना, पण ती चुकीचं बोलली त्या दिवशी, म्हणून मी आलो इथं.
तुला फक्त मी काय म्हणलं सुद्या, तिला पण मी चार चार तुला आता प्रेमानेच बोलते का नाही?
मग ते तू आहे ना, तुला सगळ्यांची माहिती, तू काय म्हणतोस आता?
तुला वाईट बोलले का? तुला तू लगेच नको, तू तुला काय वाईट बोलले का?
तुला काय
तुला काय म्हणलं का? तर फक्त मी काय म्हणलं की बाबा तू तिला सांग, तुला मी काय म्हणलं की हिले माजल्यानी करते.
ऐक, अगं तू काय म्हणला ती पण चांगलं सांगितलं असेल, म्हणजे तुला सगळ्यांची माहिती थांब.
अय थांब, तू मध्ये मध्ये बोलू नको, मध्ये मध्ये चर्चा करू नको.
म्हणजे माझ्या नावावर तू गोष्ट चालली ना.
सुद्या ती काय म्हणली, मी तुला काय म्हणलं, ए चल तुझा नवरा मला कळत आपापल्याच नवऱ्याला आपण ही मोठी पण धरतो असतो, पण नातं बितं काय सोडून द्यायचं का?
हा मग हा मग तेच नातं आता नातं राहिलं, नातं राहिलं ते गेलं आता गेलं नातं.
नातं तर गेलं उडत. तू सांग सुद्या, ही मला बोलती की माझा नवरा आहे, माझा नवरा, तुझं तुझा नवरा आहे ते बरोबर आहे, पण मामाचा मुलगा मामा आहे तर एवढंच गेले नातं नातं तोडायचं.
हा अगं ए, तो तो शांत बोलतोय, मी शांत बोलते, तुझा
शांत बोलता,
मग मी त्याला शांतच बोलते
शांत चाललंय.
आवाज कमी कर थोडासा
आवाज
सुद्या, तुला मी शांतच
बस, ताण
कमी करून बोल.
बोलले, आले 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 हसत शांत बोलले.
नको.
तू नको शिकू मला ज्ञान, मला अक्कल आहे तेवढी, देवाने अक्कल दिलेली आहे.
हिचा हे असंच कालवा आहे ना, हिचा हिचा असंच कालवा आहे.
तुला मी सुद्धा काल काय म्हणलं की मला राग का आला, ही मला लय काल बोलायला लागली, माझ्या अंगावर सुद्धा धावून आली. तर तुला काय म्हटलं का आता अण्णा बोलून त्याला, आता काय हिंमत व्हायना.
मग आलो ना आता, बोल ना आता काय मग बोल.
मग तू सांग ना, आपल्यात काय बोलणं झालं की बाबा हिला सांग म्हणलं, हिला माजदरी करते, लय उलट बोलती, हिला समजून सांग.
हा आलं आणलं ना मी. मी तिथं त्या मी तिथं त्याला बडबड करून करून कॅमेरा सुरू करून मग इथं आले मी, कळालं ना?
त्याच्यावर तुला काय बोललो मी जास्त?
म्हणून मी इथं आले, त्याला घेऊनच चल म्हणले. त्या म्हणजे चालच तू सांगून आमच्यावर आरोप करायला लागलीस, म्हणून त्याला म्हणलं चल.
आरोपाचा प्रश्न नाही, कोण कोणाला वाईट करत नाही.
हा
त्याला मी फक्त म्हणलं की फोन त्याने केला तर त्याला मी नंतर आला चावी घ्यायला.
तू चुकीचे आरोप करते आमच्यावर, म्हणून मी इथं आलो, नाही तर आलो नसतो मी.
हा आणि मी काय करत होते?
चुकीचा आरोप नाही रे, चुकीचा आरोप नाही.
मग
तू तिची बाजू नको घेऊ सुद्धा, तू माझा कोर्ट तुला लय टोचन रागी, ती तुझी मस्त बायको आहे, पण आपलं नातं तुटायचं नसतंय रे. तुझी पण आत्ताची पोरगी आहे, तू माझ्या मामाच पोरग, नातं तुटत तुटत नसतं एक बायको झाल्याने, समजलं का?
मग ते तुला कळायला पाहिजे ना.
मग काय चार बायका करायच्या?
मग तू तिचं ऐका, चार बायकाच नाही तू आहे दहा नवरे करशील, तू नको शिकू मला.
एक बायका झाली ना तर तुटत नाही, मग काय चार बायका?
सुद्धा तुला राग येईन बोलल्यावर येऊन दे राग, पण तिला समजून सांग तू, तिला उलट बोलायला नको, तिला नीट सांग समजून मला बोलायला.
हा आणि तू तू किती करशील? हा मग माझ्या नवऱ्यासमोर म्हणते दहा नवरे करशील. हा व्हिडिओत पण दहा वेळा ऐकले दहा नवरे करशील.
लय माझ्याने ती बोलती, लय माझ्याने बोलती, लय अधिक बोलती,
आणि तू किती आणि तू किती नवरे करशील? इथं आम्ही शांत बोलायला आलो, त्याचा आवाज नाही माझा आवाज नाही तुझा चा हा ना नाही नाही तिला तसंच पडलेलं असतंय.
ना ना भांडायला हे थोडी आलो आम्ही,
तू आहे ना तिचं ऐकून घेऊ नको सुदेशा, म्हणून ती जास्त फायदा घ्यायला लागली, तू तिचं ऐकू नको. तू काय असं डायरेक्ट बोलायचं.
चांगलं बोलायला आलो तर आम्ही.
हा
ऐकून घेत नाही बाई, काही बोलत नाही, मला कसला राग नाही, कसलं काय नाही.
हा राग नाही
पण तू तिला चाळे सांगितले का? मी ते म्हणते तुमचा प्लॅन होता का? मी तुला तो प्लॅन होता का म्हणजे थांबे तुम्ही मग तुम्हाला फोन केला, तुम्ही मग फोन केला तर चा विचारलं नाही म्हटलं, मग तू लगेच मला काय म्हटला की मी म्हटलं अरे सुदेश म्हटलं तिला समजून सांगलं, तिला काय काय बोलते ते करते.
आता लय बघ.
मग तू तिला जास्त चाळे सांगून सांगितले का, का ती तुला म्हणजे फोन करायला हटकून?
मी कशा मग जास्त सांगत असतो तर मग मी लय सांगितलं असतं, मला थोडी भांडण लावायची तुमच्या
हा
मग ती तिने कसं नाही धरलं की
दोघीमध्ये.
त्यांनी सांगितलंच नाही.
त्याच
तो मला ब- बडबड करत होता, मला भांडत होता.
बाई, मग मी त्याला सांगणार ना तुझा नवरा आहे, तुला अक्कल नाही, तुला समजत नाही, मग त्याला सांगणार ना तुला शिकव.
तो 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 मला बडबड करत होता, भांडत होता आणि कारण विचारलं तर सांगत नव्हता. आता इथं आल्यावर तो मला कारण सांगितलंय.
बाई मग मी त्याला सांगणार ना तुझा नवरा आहे म्हणल्यावर की तिला शिकव, तिला अक्कल नाही, थोडं काय चुकतं माझं, तिला सांगणार ना शिकव म्हणून.
तू काय म्हणतीस? तो काय म्हणला की चाळे नाही सांगितलं मी, चा- ते सांगत असतं ना तर मी लय चाळे भडकून दिला असतं मला. आणि करा दोघी बहिणीने भांडणं, असं काय असतं, कळालं ना?
तू बाई तू इतकी नालायक आहेस, तुम्हाला काय बोलू नको. काल माझ्या अंगावर धावून आली तू, तू माझ्या अंगावर धावून आली, तू नीट
हा तुला येणार मी.
तू येते धावून तिच्यावर कधी पण,
राहा. हा आता तू तिचीच बाजू घेणार रे,
हा बघ ना,
कसं काय घेणार?
तू तिचीच बाजू घेणार, तुला काय नाही, तू तिचीच बाजू, अगं बाई तुझीच बाजू घेणार, आज तुझा नवरा तुझी बाजू घेणार.
घेऊ दे. हा हा मग किती नवरा आगाव असला ना, बायको आगाव असली ना तरी नवरा बायकोची बाजू घेत.
हा मग तेच,
का तुझी बाजू घ्यायला पाहिजे आणि मला मारायला पाहिजे, तुझं असं म्हणणं आहे का?
मग तुझं म्हणणं आहे का मी राहावं नाही तर, तुझं म्हणणं आहे का मी जावं म्हणून?
तुझ्यासमोर त्याने मारला. हा बघ काय बोलतो आपण बघ, आपण काय बोलतो चांगला, तिचं काय चाललंय
तुझं तुमचं म्हणणं आहे का सांग.
माझं म्हणणं काय नाही बाबा, आमचं कोणाचंच नीट राहा, भांडण करू नका दोघी पण, बस एवढंच.
बाजू नाही.
मग ह्याचं म्हणणं असेल की इथं राहावं नाही, म्हणजे तुमचं प्लॅन असेल, तुमचं म्हणणं असेल की तुम्ही इथं राहावा,
हा हा प्लॅनच आहे
त्याच्यात कशाला प्लॅन आहे?
हसावा, खेळावा, मग तुम्ही तसंच बोल, तुमचं तसंच चाललंय.
बघ ना. नाही नाही हा प्लॅनच आहे.
तू तिच्याकडनं तू म्हणतोस की ती काय बोलल,
हा बरं
प्लॅन
तो
हा हा
प्लॅन करते सारखं काय पण.
म्हणतो की तू काय बोलल काय करन. हा
बरं हा म्हण ना, हा प्लॅन आहे, काय करायचं कर, प्लॅन आहे आमचा की तू इथं नाही राहिलं पाहिजे, काय करणार आहेस तू कर जा. तुझ्या नाही नाही म्हणून तुला सांगून फाय फायदा नाही. हा तुझ्या उतरला उतर.
अगं कुणाच्या मध्ये नातं असतंय, एका नात्याने काय दुसरं नातं तुटत नाही, थोडं समजून घ्यायचं.
हा हा हाय हा
आता तुम्ही लय ही लय सुद्धा माझ्याने करते, लय जास्त ओव्हर करते.
हा बघ बघ.
हिला समजून सांगतो ना तर बाबा नको, हिला हिला सांगितलं मी काल, तुला राग नको येऊन, हिला सांगितलं काल मी इथं येऊ नको, माझ्या इथं येऊ नको म्हणून.
आणि असं मी आणि असं मी आणि असं मी दाजींसमोर बोलल्यावर हिले माजली धानवरे करण मग. हा दाजींना कसं वाटत माझ्या नवऱ्यासमोर कुशाल बोलती माजले धानवरे.
अगं मग तुला लाज वाटते का की माझ्या नवऱ्यासमोर मला म्हणतीस की माझ्या नवऱ्याला तू काहीतरी चाड्या सांगितल्या, काहीतरी फसवलं तर काहीतरी तुम्हाला माझ्याबद्दल चाड्या सांगितल्यास, हे तुला बोललं शोभतं?
हा वय मी म्हणलं मी म्हणलं चाड सांगितलं आणि तो येऊन भांडे लागला तर तुझं काय चाललंय, शक करती शक करती.
तुला लाज वाटते?
वा रे वा, काय ना काही कारण पाहिजे असते, काय ना काही कारण.
बाई कर तुझ्या मनासारखं कर, तू माझी इथे येऊ नको, तू माझ्या संग संबंधच ठेवू नको.
हा मी तुझ्या इथं
संबंध सुद्धा नको, तिला सांग माझ्या संग संबंध नको ठेवायला, काय घेणं देणं नाही, तू तुझं बघ, मी माझं बघते, मला नको, काय होत नाही.
सगळे म्हणायला लागले ना सख्खी बहिणी का सावत्र बहिणी.
अरे तिचं पण घर आहे ना, तिच्या आईच्या इथे येते ना ती.
हा मग तू तिथे येऊन दे, माझ्या संग संबंध नको, माझ्या संग बोलायला नको.
हा आता कसं बोलला, आता कसं बोलला की तुझ्या आईचं घर आहे.
तू त्या बाई तुझा नवरा ते तुझीच बाजू घेणार नाही, एवढं तुला लाज तर आहे का?
मग मी काय म्हणले, तुझं म्हणणं आहे का त्यांनी तुझ्यासमोर मारलं पाहिजे आणि तुझी बाजू घेतली पाहिजे?
बाजू घेतली नाही
हा
नाही ना,
पाहिजे, पण थोडं चुकतं मग. अरे मग तिचं पण थोडं चुकतं, तिला पण समजून सांग ना तू, तिला पण समजून सांगायला पाहिजे का नाही की बाबा तू तिला पण मोठी आहे, तिला उलट नको बोलू, तिला असं नको करू तसं नको करू, ह्याचं काम आहे का नाही सांगायचं?
काय चुकलं? आता आम्ही चांगलं सांगायला आलतो ना. तो आलता तो त्यांनी मागच्या वेळेस तू खाली माझ्या घरी आलतीस मारायला, मला मारलं धक्का बुक्का केला, तो शांत बसला, तुला हात सुद्धा नाही लावला. लावला का? का नाही लावला?
मग सांगायचं की बाबा मोठी बहीण आहे, थोडं ऐकून घ्यायचं, थोडं समजून घ्यायचं.
का तर दोघे आहेत, पण तो म्हणला की ऐकलं ना तर गेलं मग. मग तो आता बोलायला लागलाय तर काय म्हणते, बोलल्यावर बघितलं एक शब्द बोलल्यावर.
नाही तू आला खरं खोटं केलं बरोबर आहे, पण तू सांग तिला की मी काय तुला चाड्या सांगितल्या का, तुला एवढं जास्त वाढून बोलले का, का काय म्हणलं का, काय एवढं जास्त संबंध नाही काय, फक्त म्हणजे तिला समजून सांग बाबा तू एवढंच बोलले का नाही, मग तिला तर सांग ना तू समजून.
हा हा समजून सांग. माझं काय म्हणली, तुला जरा भांडत जा, तिला जरा बोलत जा
हा बोलली अशी.
म्हणली का नाही?
हा
अरे तुम्ही किती म्हणजे तुला मी सुद्धा सांगणं मनातली गोष्ट चुकीचीच आहे.
भांडत जा, जरा बोलत जा, ती लय प
तुला चांगलं सांगितलं की बाबा तिला जरा हाण थोडं मार समजून सांग, म्हणजे तू
मनातली गोष्ट म्हणजे मनातली गोष्ट कशी सांगितली तुम्ही
तू भांडणं लावायचेच काम करत आहे ना तू.
चुकीचंच आहे.
मला? हा मनातली
म्हणजे तुला मी एवढं वाईट बोलले का सुद्धा, तुला मी असंच म्हटलं की बाबा तू तिला सांग समजून, तुला एक सापड दिली नाही काय बिघडणार आहे, तू तिच्याकडनं माझं बोलायला आणि तो आता मला खोटं व्हायला लागला, म्हणजे तुझे मी तुला बोलणं चुकीचं आहे बाबा.
मी तिला कशाला मारू बाबा, ती मी तिच्यावर कधी हात पण उचलत नाही, तिला विचार कधी हात उचलला का मी?
आई चुकलं रे चुकलं, मला माफ कर, मला माफ कर, चुकलं बाबा, काल हात लावते आता नाही म्हणणार तुझ्या बायकोला ताडे सांग ना काय कर, नको नको रे बाबा, इतकं बेकार इतकं बेकार
हा त्याच नाही तुला असं केलं ना, नाही नाही मी ऐकून घेतलं असं नाही ना, अजून फायदा उचलला असता म्हणून मी हे केलं असं.
काय मग तू भांडण करते का आमच्यासोबत?
भांडणं नाही. म्हणजे तुला मी चांगलं सांगितलं तिला थोडं शिकव सवरत, तू बोलतो माझ्या बायकोला हुशार आहे, माझ्या बायकोला शिकवायची गरज नाही, समजायची गरज नाही, इतकं बेकार असतंय, इतकं वाईट कोणी.
मग नाहीच गरज, सगळ्यांच्या बायका हुशार असतात, कोणाला कोणाची सांगायची गरज नसती.
तुला चांगलं चांगलं तिला सा- हे कर.
नाही, म्हणूनच मी असं केलं. म्हणून मी पिच्या दोन तीन दिवस धरला, म्हणजे ही वाटणीवर येईल.
तिला नीट सांग तू तिला, नाही तर उगा ती मला मार खाय नको सुद्या.
आता याच्यात भांडण कशाला करायचं आता?
मग तू तिला काय सांगते, म्हणते की माझा नवरा हे ते आहे, तर तुमचा संबंध आहे का तुमचे माझी इच्छा आहे का आमचा संबंध तोडायची येते का ते सांग, मी तोडते. नाही ठेवा संबंध, काही गरज नाही. आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं बघा, काही नाही गरज ना बोलत ना काय नाही.
हा, गरज नाही काही, काही नाही, लय झालं तसं पण काय <coughs> सत्य शिकलं, काय नाही गरज.
जाऊन दे बाबा, लय तुम्ही इतकं पण नसतं रे.
अह काय गरज नाही.
हा गा बाई, आणि नको तू संबंध नको तू, पण इतकं नको रे इतकं.
हा, काय गरज नाही.
हात तिकडे हात कर, हात कर, हात लावू नको
ए गप, तुला मी बोलली नाही.
ए ए ए
मला, हात लावू नको, हात तिकडे कर,
ऐ तुला बोलली नाही मी, तू हिसाबात राहा.
यो
हात कर
हात तुला फक्त मी-
का मम मम्मी
मला.
हा बोलायचं आता बोल, मम्मीला बोलायचं कोणाला बोल. ए कुत्रे जा बोल.
मम्मी
ए तुला फक्त हे केलं, तू नीट राहा, तिला समजून सांग, तुम्हाला उलट येऊ नको माझ्यावर.
हात नको लावा त्याला. ए ही बाई असंच करते, माया पण जवळ जवळ येते आणि डायरेक्ट
हा
तू भांडण करायला
हुसका हुसका करते.
म्हणजे तुला चालतं, मी तुला असं केलं तुला केलं, तू त्याने मला हात हात केलं ते ते चुकीचं.
बघते खरंच. हा
मग तू गेलतीस ना तिथं.
मग तू हात लावत आहे ना मला.
तुला मी फक्त असं केलं रे, असं मी तुला
नाही लावत,
हा,
म- म्हणलं.
नाही नाही.
तर हात नाही लावायचा, लांबून बोलायचं, काय आहे ते बोलायचं. तिथं आलीस ना तू, काल म्हणलीस ना.
ए बाई असं हात केलाय, आता उलटा आळ घाल.
हा
तुम्ही दोघं तेच करा रे, उलट एकामेकावर आळ घाला, दुसऱ्याला मारून टाका.
हा, म्हणजे
कसं काय
तुम्ही तेच करणार आहे, तेच करणार आहे.
म्हणजे इथून बोलत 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 तिथं गेली आणि इथनं असं करते.
मम्मीला बोलव, बोलव ना आता. आता काय आहे ना ती, आता काय आहे ना, कसं तुझ्या भावाची पोर घालतात का ती काय बाज घ्यायला आहे ना?
आणि मम्मी मम्मी मी गेले असते सोडा मध्ये तिथं, तिला बघितलं असतं बरोबर, पण मी कॅमेरा धरलाय.
हा
कॅमेरा का तर दाखवायला कुणाची चुकी आहे?
तेच ना, आता काय आहे ना बोलवायला.
गेलीस का नाही जवळ जवळ आणि मग असं हात केलास, मारलंस.
ए बाई फक्त असं केलं त्यांनी, असं केलं मी नाही केलं,
तू भांडण करते स्वतःहून, तू भांडण, तू असे हात
हा
तुम्ही तेच करा.
आ- हे करत होती,
मी फक्त तर तुला म्हणलं समजून सांगते, तू असा हात का केला आणि
ए ए
मग तू अंगावर
माझ्या मम्मीला काय केला?
बाई, तू
हात हे करत होती.
ए गप्पे खाऊ नये गप.
कॅमेऱ्यात पण आहे, तू अशी जवळ गेली, जवळ गेलीस, त्याने असा हात झटकला.
आता काय आई आहे ना तुझी वाचवायला, लय म्हणतेस ना माझ्या आई माझ्या आई, आता काय आहे ना बोलव ना तिला आता समजाव.
ए ते मम्मीला आवाज, मम्मी
हा
दे का आवाज, मम्मीला आवाज दे. कुठे आहे ग? दे आवाज मम्मीला. पिलू मम्मीला आवाज दे ग. हा ये ग इकडे दोन मिनिटं ये बघ.
काय काय झालं?
जवळ तिथं गेली, जवळ जवळ बोल बोलताना असा हात केलाय त्याला, मग तो मग तो हात करणारच ना,
ओय त्याला फक्त मी असं केलं, त्याने माझा हात ढकलला, तेव्हा माझा खोटा घाल नको, खोटा घालतो.
होता तू असं कर,
त्याला हात लावायचं
ए तुला मी असं केलं,
मला नाही पकडायचं नाही.
आणि हसती एवढं
अगं पण
असं केलं त्याला मी फक्त.
थोबाड करून.
ते तू तुला खंडर बाई आहे का तू त्याच्या अंगावर हात घालतीस तू?
अगं त्याला मी फक्त असं केलं,
हा
अगं त्याला मी फक्त असं केलं, त्याने असा हात झटकलाय माझा,
मग लांबून बोलायचं. त्याने तुला धरला, तू काहीच राहील
नाही,
असं केलं.
का?
आणि त्यांनी मारला असं तर होय, तो जवळ गेला असं तर काय म्हणलं असते,
नाही, लांब थांबायचं ना तू.
हा ना,
आली आली मला मारला आलाय.
ते आला असता तू बोलली असती मला लांब
आणि आता गेलाय आणि आता
मग
म्हणून.
त्याच्यावरच राव.
त्याला फक्त मी असं केलं, त्याने असं माझा हात झटकला. एवढं असतंय आधी अधिक वागणं, एवढं अधिक असतंय.
हा बघ
नाही, तसं नाही करायचं. लांब लांब तू बोलून ला लांब बोल ना.
अगं बाई मी फक्त असं केलं ना
अय तसं.
हा, मग तू अशीच करतीस, अशी जिकडे धरतीस ना, असं आहे.
हा ती तशीच करते, जवळ जाते अशी, पण त्या हात झटकणारच ना.
अशी जवळ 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 जातीस म्हणून जिपल्या धरतीस म्हणून बघ.
तुझं लय वेळा बघितलेलं आहे मी.
बाई, मी फक्त असं केलं त्याला, म्हणजे असं असं केलेलं पण
मम्मी मम्मी
बघ, तू मला पण
चुकीचं आहे ते.
हो
केलं का नाही तू बघ, असं आहे म्हणून की नाही,
राग येतो कोणाला पण राग येतो. मग
म्हणून असं जवळ जवळ नाही जायचं, लांब लांब थांबायचं.
बाई देवा, फक्त मी त्याला असं केलं, त्यांनी माझ्या माझ्या उलट त्यांनी माझ्या राळा घातला का नाही उलट.
आणि ते ते तुला कशाला काय करायला गेलाय ग?
नाही नाही नाही, इथनच गेली जवळ मी, कॅमेऱ्यात आहे ना सगळं.
मम्मी त्याला फक्त मी असं केलंय, तुम्ही ए काय नको तमाशा राहून दे, काय नको तू, म्हणजे मी त्याला फक्त असं केलंय.
काय चिंचिर चालले कोणाची चिंची ग?
असं तू मला कसं का बोलती?
अगं नको ना करू, नको ना करू.
तू पण तू पण कधी मला बेकार करतेस का मम्मी?
आता तू मला ढकलती.
त्यांनी पण खडूस नाही माझी, ती पण खडूस नाही, तू पण खडूस नाही माझी.
तू अंगावर हात टाकला तुझ्या दारात मी पाय टाकणार नाही.
ऐ तू त्याला मला बोलू नको. ए तू माझ्या नाद लागू नको.
बघ हे बघ आता, आता बघ, आता
ए तू तिला ए
ए
जा.
तिला काय दोन चार ए गप. म्हणजे त्याला मी फक्त असं
थांबा,
जा
केलंय,
त्याला हात नको
घर.
हा?
मी फक्त असं केलंय.
लावूस, त्याला हात नको लावूस, तू नालायक बाई आहेस.
चल चला, मी फक्त असं केलंय. किती खोटा आळ घालतोय माझ्यावर त्यो, किती खोटा आळ घालतोय, किती खोटा आळ घालतोय.
त्याला हात नाही लावायचा, त्याला हात नाही लावायचा.
तू परत परत अंगावर येत आहे, मतलब नीट राहा
हा
हा, त्याला सांग,
तू.
हो इकडं.
म्हणजे
त्याला समजून सांग.
मी घरी जात आहे.
हा,
हा तो घरी चाललाय, तो तुझ्या मध्ये मध्ये यायला लागला नाही
हा.
म्हणजे किती बेकार.
म्हणजे बघा, म्हणजे बाई आहे म्हणून काय काय पण करणार का?
अगं त्याने जर तुला जर काय शिवी दिली
म्हणूनच मी इथं आले.
त्यांनी फक्त असं त्यांनी फक्त असं केलंय.
हा हा सुदेश जा, मी आले,
बाळा, जर त्यांनी शिवी दिली तर तुला जाणार नाही, मी सहन करते तू.
बरं, राहू दे, सगळं बंद करा, करा बंद, राहून दे, काय नको, कर बंद.
तुझा पुढं. मला माहिती आहे हे असे करणार आहे म्हणून मी कॅमेरा सुरू ठेवून इथं आले दाखवायला. आता गपचीप चालेल तर त्याला काय ढकलायची गरज आहे? हा.